संजय बाब तुम्ही एक सावड्डे संघाचे एक नागरिक जाऊन आसा तशेच तुम्ही माजी सरपंच जाऊन गेले आसा आणि आता तुम्ही एक प्रेझेंट पंच मेंबर आसा सावड्डे पंचायत एरियेचे तुमचा आमदार स्थानिक आमदार जो गणेश गावकर यांनी असेंब्ली भितर एक विषय काढलो तो म्हणजे संजीवनी शुगर फॅक्टरीचो आणि ती बेगिना बेगीन चालू जावचे असे त्याने आपले मत मांडलेले आसा तुम्ही एक सावड्डे मतदारसंघाचे नागरिक म्हणून कशे पळयताय तिकडे ऑलरेडी लास्ट जे असेंब्ली तुम्ही पळयले आसतले की आमचे माननीय आमदार गणेश भाऊ गावकर यांनी एक आवाहन केलं असा गरमेंटा सांगले असा की संजीवनी साखर कारखाना बेगीच्या बेगीन चालू जाय आणि हे त्याच्या स्टेटमेंटा सावडेच्या आणि सगळे माझ्या गोयभर लोकांचा सपोर्ट असा की हे संजीवनी साखर कारखाना इतकी वर्ष ती बंद असा ती चालू जाऊ आणि जेणेकरून जे आमचे शेतकरी एक दिलासा मेळटो आणि जे प्रोडक्शन काढपा एक उमेद येतली की फॅक्टरी चालू झाल्यावर आणि जाय हे मागे समके एक ठाम मत असा शुगर फॅक्टरीचा विषय शुगर फॅक्टरी आता रिसंटली एग्रिकल्चर डिपार्टमेंटाकडे या शुगर फॅक्टरीचा विषय जो असा तो माननीय आम्ही विनंती केली असा आणि या हाजाच्या मार्फत विनंती करता की शुगर फॅक्टरी जाता तितले बेगीन चालू जाऊन प्रयत्न करचे ह्या शुगर फॅक्टरीचा विषय मुद्दाम करून मांडत स्पीकर सर हंगा परमनंट एम्प्लॉई जे पण आता पण नेटी एट एम्प्लॉईजमनंट आणि परत परत आम्ही मुख्यमंत्र्यांकडे वेगवेगळं किती करता प्रमाणे कॉन्ट्रॅक्ट एम्प्लॉई सेव्हन्टी फोर असा म्हणजे टोटल स्ट्रँथ जी पे शुगर फॅक्टरीच्या लोकांची जी आज ती वन सिक्सटी टू असा आणि तुम्ही जर बारीक जर पळले जायत नी की साधारण पन्नास वर्ष वयाचे लोक जे त्या आता नव्वद लोक आटी टू लोक असा ते बिलो ह्या ती शुगर फॅक्टरी चालू करून सांबाळून घेवपाची अत्यंत गरज असा हे लोक जास्तीत जास्त आमचे त्या धारबांदोड्या तालुक्याचेच असा